पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला, पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. पाहिली रे तुझी वाट या राखीच्या सणाला, पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. लाचारीच्या मुळे दादा नको घेऊ साडी चोळी, नको खर्चात पडू तू, नको करू पुरण पोळी. लाचारीच्या मुळे दादा नको घेऊ साडी चोळी, नको खर्चात पडू तू, नको करू पुरण पोळी. गोड वाटते चटणी भाकर भावाच्या या बहिणीला, गोड वाटते चटणी भाकर भावाच्या या बहिणीला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला, पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. नको राहू तू उपाशी, पोळी खाऊ थोडी थोडी, घोट घेते मी पाण्याचा, येते बाळाला पाजूनी. नको राहू तू उपाशी, पोळी खाऊ थोडी थोडी, घोट घेते मी पाण्याचा, येते बाळाला पाजूनी. धरणीवासी ठेवा देवा माझ्या लाडाच्या भावाला, धरणीवासी ठेवा देवा माझ्या लाडाच्या भावाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला, पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला.
नको सोडू माझी माया, जन्मोजन्मी मिळून राहू. नको हमरडा फोडू, तुला कितीदा समजावू. नको सोडू माझी माया, जन्मोजन्मी मिळून राहू. नको हमरडा फोडू, तुला कितीदा समजावू. धीर दे रे ज्ञानेश्वरा माझ्या लाडाच्या भावाला. धीर दे रे ज्ञानेश्वरा माझ्या लाडाच्या भावाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. पाहिले रे तुझी वाट राखीच्या या सणाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या या सणाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला. दिवाळीला ये रे दादा मला माहेरी न्यायाला.